रोबोटिक सर्जरी की पारंपरिक सर्जरी, कोणती सर्जरी आपण ऑप्ट करायला पाहिजे? तर पारंपरिक जे सर्जरीज आहेत त्याच्यामध्ये आपल्याला खूप मोठा स्कार असायचा, आपला हॉस्पिटलचा स्टे असायचा तो खूप मोठा असायचा किंवा आपल्याला पेन जे दुखणं असायचं ते खूप जास्त असतं. पण आता जे रिसेंट ॲडव्हान्स आहे, ज्याला आपण रोबोटिक सर्जरी म्हणतो, त्याच्यामध्ये ऑपरेट जर डॉक्टर जरी करत असेल तरी ह्याच्यामध्ये आपल्याला खूप छोटे स्कार्स असतात, आपला जो पेन असतो तो खूप कमी असतो कम्पेअर्ड टू ओपन सर्जरीज आणि आपली रिकव्हरी जी आहे ती खूप लवकर असते. पण दर कॅन्सरसाठी रोबोटिक सर्जरी ही बेटर असं नसतं. It depends की तुम्हाला कोणत्या प्रकारचा कॅन्सर आहे आणि तो कुठे पसरलेला आहे. पण जर कॅन्सर आपल्याला रोबोटिक आणि ओपन याच्यामध्ये दोघं ऑप्शन्स असतील तर रोबोटिक सर्जरी ही एनी टाइम ओपन सर्जरीपेक्षा बेटर असते.